या सगळ्या लोकांना गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये मी कुठलाच न्याय देऊ शकत नव्हतो. जे तीस वर्ष माझ्यासोबत संघर्ष करतायत, स्वतःच्या कुटुंबामध्ये सुद्धा हाल अपेष्टा सहन करतायत, परंतु पक्षनिष्ठा त्यांनी सोडली नाही. आणि म्हणून एक व्यवहारिक निर्णय सत्तेच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवण्याचा, त्यांच्या गावामध्ये त्यांच्या पंचायती टिकल्या पाहिजेत, त्या गावातल्या लोकांना ह्या इंडस्ट्रीज एरियाचा चांगला उपयोग झाला पाहिजे. आणि म्हणून मी हा निर्णय घेतला की याच्यामध्ये सत्ता सहभागी झाल्याशिवाय कुठल्या गोष्टी होऊ शकत नाही. आणि आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेचा प्रवाहाकडे सगळेजण आहेत. मी खूप उशिरा निर्णय घेतला खरं तर. हा निर्णय मी तीन वर्षापूर्वी घेतला असता तर कुठेतरी सत्तेत मी आमदार असतो, परंतु मला निष्ठा सोडण्याची इच्छा झाली नाही, माझ्यासाठी इच्छा झाली नाही. परंतु आता कार्यकर्त्यांचा सगळा मी जो कल बघितला, त्यांच्या त्यांच्या गावामध्ये न्याय देऊ शकत नाही ही स्थिती झाल्यानंतर हा निर्णय घेणं मला भाग पडलं. आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस का स्वीकारली याचं कारण रायगड जिल्ह्याचं एक हाती नेतृत्व तटकरे फॅमिलीकडे आहे. तटकरे कार्यकर्त्यांना न्याय देत आहेत असं चित्र गेली सहा महिने मला दिसतोय. म्हणजे ज्या ज्या लोकांनी तटकरे साहेबांच्या विरोधात काम केलं, विरोधात राहिले, उदाहरणार्थ राजू साबळे असतील, आपल्या जगताप ताई असतील, स्नेहल ताई, आमचे अनेक वर्ष जिल्हा परिषदचे मोरबेचे राहिलेले सदस्य असतील, रोह्यामध्ये आमचा समीर असेल, तर अनेक वर्ष आम्ही त्यांच्या विरोधात लढलो, काम केलं, पण त्यांनाही स्वीकारण्याची भावना तटकरे कुटुंबियांनी, अदितीताई असो, आपले दादा असो, बाई असो आणि साहेब स्वतः असो, त्यांनी ती स्वीकारण्याची भावना दाखवली आणि त्यांना शब्द दिल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी सहकार्य केलं. आता समीरचा विषय बघितला तर समीरला कदाचित त्यांचा शब्द असेल, पण मुलीला नव्हता, पण तरी सुद्धा शब्द त्यांनी पाळला. आणि या सगळ्यामध्ये आता सुनील शेठ राज्याचे नेतृत्व करतायत, देशाच्या प्रमुख ठिकाणी आहेत, अतिशय ऍक्टिव्ह आहेत, प्रत्येक विषयामध्ये निर्णय लावण्याची त्यांची हातोटी आहे. आणि मी सुद्धा विकासासाठीच राजकारणात आहे. मी कुठल्याही सुरुवातीपासून ज्या गोष्टी करतोय, कुठेतरी आपल्या भागातला विकास व्हायला पाहिजे त्यासाठीच राजकारणात आहे. आणि माझी तत्व शिवसेना प्रमुखांजवळ आहेत. मी आजही शिवसेना प्रमुखांच्या नावाने सगळ्या गोष्टींची सुरुवात करतो. आणि शिवसेना प्रमुखांनी जी शिस्त दिलेली आहे, जो विषय दिलेला आहे, लोकांबद्दलचा जो प्रेम सांभाळण्याची जी त्यांनी हे दाखवलेली आहे, ती माझ्यामध्ये रुजलेली आहे. त्यामुळे ती सगळ्या ठिकाणी मला ती उपयोगाला पडते, पुढे उपयोगाला पडणार आहे. रायगड जिल्ह्यातील मी जे मगाशी भाषणात सांगितलं की मी खासदार फंड, आमदार फंड, जिल्हा परिषदचा शेष फंड, डीपीडीसीचा फंड हे सगळं साठी मी पक्षात नाही आलो. मी मला माझ्या इथले प्रमुख जे मुद्दे आहेत, नागोठणे तालुका व्हावा, आदितीताई अध्यक्ष असताना एकमुखी रायगड जिल्हा परिषदेमध्ये मी ठराव मांडला. सर्व सदस्यांनी एकमुखी मला पाठिंबा देऊन बिनविरोध हा ठराव मंजूर केला. नागोठण्याचा पाण्याचा प्रश्न अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या आहे, परंतु त्याच्यावरती फोकस होत नव्हता. माझ्या माध्यमातून मी शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा त्याच्यावरती मला फोकस करता येत नव्हतं. महाडला झालं, चिपळूणला झाली, नदी खोलीकरण झालं, पुराची जी पातळी मोठ्या प्रमाणात येत होती त्याचं काम झाल्यामुळे ती पातळी साधं पूर जे आहे, जनरल पूर जो दरवर्षी येतो तो खाली आला. त्याच धर्तीवरती ते काम नागोठण्याचं सुद्धा होणं गरजेचं आहे आणि ती ताकद तटकरे कुटुंबियामध्ये, राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ खाता असल्यामुळे त्यांच्याकडे आहे. मला पूर्ण मंत्रालय माहिती आहे. रायगड जिल्हा परिषद असो, रायगडची डीपीडीसी असो, महाराष्ट्राचे अनेक खाते असो, या सगळ्या खात्यातनं कसं निधी आणायचं, काय करायचं, यांच्या पत्रामध्ये काय ताकद आहे हे सगळं मला माहिती आहे. आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी पन्नास कोटीची कामं माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत जे निधी कुठल्या हेडचे आहेत ते माहीत पण नाही कोणाला, पण मी आणलेली आहे.
भाई, तुम्ही श- शब्द दिला म्हणाला तटकरे साहेबांनी, अ, जे नवीन लोक आहेत आपल्यासाठी काय शब्द दिला काय?
नाही, मी काही शब्द मागितलेला नाही. मी कुठली शब्द किंवा कुठला विषय असं काही मागितलेलं नाही. माझी ताकद किंवा माझा लोकप्रेम किंवा लोकशक्ती जी आहे, माझी लोकांचा संपर्क जो आहे तो तटकरे साहेबांना माहिती असल्यामुळे जिल्हा परिषद सदस्यासाठी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना आणलं. मग त्याच्यामध्ये मी काय मागून घ्यायला पाहिजे असं काही आवश्यक नाही. त्यांना माझा उपयोग काय करून घ्यायचा आहे पक्षासाठी शंभर टक्के करून घेतो.
नागोठणे ग्रामपंचायत संपूर्ण तुमच्या ताब्यात असताना नागोठणे ग्रामपंचायत.
नाही, आता ह्याच्यामध्ये आमची महा नागोठण्यामध्ये एकत्रित अशी सत्ता आहे. त्याच्यामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे मेंबर होते, त्याच्यामध्ये काँग्रेस आयचे मेंबर होते आणि त्याच्यामध्ये शिवसेनेचे मेंबर होते. वेगळे वेगळे घेऊन ती सत्ता आणली होती. त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये त्यांना आम्ही काय फोर्स करू शकत नाही, पण आम्ही सगळे त्याच प्लॅटफॉर्मवरती पक्ष म्हणून नाही, किशोर जैनचं नेतृत्व म्हणून सगळे एकत्र आहोत आणि आजही राहणार आहोत. Thank you.